मला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या तौलनिक संख्याबळानुसार बहुसंख्यामध्ये आम्ही असल्याकारणाने भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीचे उमेदवार नगरसेवक, त्याच्यामुळे सभापतीपद आमच्या सगळ्या ह्यांच्याकडेच राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्व सभापतीपद आमच्याकडे राहिल्यामुळे आमच्या सर्व सदस्यांना सभापतीचे चान्स मिळाला आहे. मी खूप खूप मनापासून त्यांचे अभिनंदन करते सगळ्यांचे. आता अनुपस्थित का होते त्याचं कारण आम्ही नाही समजू शकलो. आम्ही गटनेत्यांना विचारलं, ते म्हणाले आमचे सदस्य येत आहेत. आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण वाट बघू. आम्ही 15-20 मिनटं वाटसुद्धा बघितली आणि मग नंतर प्रांत आणि मुख्याधिकारी आल्यानंतर आम्ही सभा चालू केली. कारण काय जे संख्याबळ इथे या सभेसाठी हवं होतं ते निश्चित म्हणजे ते हजर होते तेवढे जण आणि त्याच्यानुसार आम्ही संख्याबळ हे विषय समिती
कोणत्या समितीवर कोणाकोणाची निवड झाली?
प्रामुख्याने आपल्या उपनगराध्यक्ष मॅडम आहेत. तर फार आधीपासून शिक्षण समिती ही त्यांच्याच वाट्याला असते, जो कोणी उपनगराध्यक्ष बनतो त्यांच्यासाठी. तर शिक्षण समिती सभापती उपनगराध्यक्ष priyankadamle झालेल्या आहेत. बांधकाम समिती सभापती रमेश सोशे साहेब झालेले आहेत. प्रणिताताई कुलकर्णी ह्या महिला बाल विकास कल्याण समितीच्या सभापती, तसेच रिद्धिता RajendraGhorpade ह्या उपसभापती म्हणून झालेल्या आहेत. किरण शंकर भोईर हे आरोग्य व स्वच्छता समिती सभापती झालेले आहेत. तसेच शैलेश वडनरे साहेब हे पाणीपुरवठा समिती सभापती झालेले आहेत आणि नियोजन व विकास समितीचे सभापती श्री संभाजी शिंदे साहेब झालेले आहेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.